M S E बीच्या लापरवाहीमुळे मालची परिसरात करंट लागून म्हशींची जीवहानी झाली आहे. भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील कोंढा मालची पुनर्वसन गावातील श्री घनश्याम शामराव ढोमणे यांच्या मालकीची भैस करंट लागून तिची जीवहानी झाली. दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी या दुधाळ जनावराला करंट लागल्याने मृत्यू झाला आहे. घनश्याम ढोमणे यांनी एम एस ई बी प्रशासनाला
काय नाव आपलं?
घनश्याम ढोमणे,
कोण्या गावावर राहता आपण?
मोबदल्याची मागणी केली.
मालची पुनर्वसन.
त्यावेळेस एम एस ई बीचे वरिष्ठ अभियंता यांनी
मालची पुनर्वसन. काय झालं प्रकरण?
मस्त करंट लागून मरण पावले.
नुकसान भरपाई मिळेल असे सांगितले.
तर याच्यामध्ये चुकी कोणाची आहे?
त्यावेळी पोलीस प्रशासन, गावातील नागरिक
ए बी सी बी आल्याची.
बरं, हे जे एम एस सी बी जे आता डी पी I येतं, या डी पीले वालकम पाहून आहे का?
तसेच सरपंच गजभिये हे उपस्थित होते.
नाही.
अं, तुम्ही कधी इथल्या एम एस सी बी अधिकाऱ्याला कधी म्हणले का का आमचे जनावरं फिरतात इथून, वालकम पाहून बनवून द्या म्हणून?
लाईनमॅन फिरतात ना साहेब.
बरं, हे सरासर आता जे चुकी आहे मस मिली, याची जिम्मेदारी कोणाची आहे?
ए बी सी बी वाल्याची.
बरं, तर प्रशासनाला काय मागणी आहे तुमची?
भरपावती मागून.
का अंदाजे किती रुपयाची म्हैस होती तुमची?
आज सव्वा लाखाची म्हस होती. सव्वा ते दीड एक महिन्यात फक्त वेळ्या गाभण आहे म्हस.
ठीक आहे, thank you sir.
अ, मी सूरज भर्रे, कनिष्ठ अभियंता इथे कुसऱ्याला.
बरं, आज या क्षेत्रामध्ये जे मस मरण पावली, मी म्हणतोय की तुम्ही जिम्मेदार आहात, गावातले लोक म्हणतात की एम एस सी बीवाले जिम्मेदार आहेत.
नाही, जिम्मेदार असं ठरवता नाही ना, आधी बघू कशामुळे.
ठरवता येते. याचा रिजन असा आहे का त्या एम एस सी बीचा जो वायर आहे डी पीचा, तो वायर कटलेला आहे.
हो, कोटिंग
आणि महत्त्वाची गोष्ट, एवढं मोठं येतं इलेक्ट्रिशियनचं आपलं काम जे राहते क्षेत्रामध्ये, तुमच्या अंडरग्राऊंड नाही आहे, ते वालकंपाऊंड नाही आहे, याच्यावर का म्हणता तुम्ही? याला अंडरग्राऊंड काऊन नाही केलं?
ट्रान्सफॉर्मर कधी बसलं ते बघावं लागेल मला, कारण की एक दिवस झाला आहे.
नाही, कधी बसलं त्याच्यासोबत काही कन्सर्न नाही. जरी एक वर्ष झालं ते आता बहुत पुराणा आहे, जवळ जवळपास दोन तीन वर्षाच्या.
हो हो
हां, तर इथं एक तुम्ही वरिष्ठ अधिकारी म्हणून तुमचं काम होतं की आपण एवढी मोठी डी पी दे दिली बा, आपले लाईनमॅन का करून राहिले, हां, कोणाचं नुकसान नाही झालं पाहिजे, हां, हे निदर्शनात घेऊन तुम्हाला काम करायला पाहिजे होतं.
हो, बरोबर आहे. ते आता समोर आम्ही ते कंपाऊंड करून घेऊ आणि जे कोटिंग वगैरे आहे ते पूर्ण केबल वगैरे चेंज करता येईल.
कंपाऊंड करून घ्याल, पण आता जवळपास त्याचा एक ते सव्वा लाख रुपयाची मस मरण पावली. आज तो गरीब व्यक्ती आहे, या प्रकरणात त्यांना कोणती सहायता मिळ सहायता मिळणार तुमच्याकडून?
त्यांना महावितरणकडून अ, भेटून जाईल.
सहायता म्हणजे जे म्हशीची किंमत होती
जे अ, म्हशीची किंमत आहे ते महावितरणकडून त्याचं मूल्यमापन करून ते त्यांना मिळेल.
याची रिस्पॉन्सिबिलिटी तुमची राहील.
याचा अ, आधी इन्स्पेक्शन वगैरे होईल, पंचनामा हे ते सगळ्या गोष्टी इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर येतील.
हो, पंचनामा ज्याला म्हणतो आपण.
त्याचं अ, आता आपल्याला माहीतच आहे की करंट मिळेल, तर त्याचं बेनिफिट नक्कीच त्यांना मिळेलच.
ठीक आहे, thank you sir.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.